चला सर्वांना शुभ सकाळ. आजच्या व्हिडिओच्या संदर्भामध्ये आज आम्ही 2014-15ची 10वीची बॅच, त्यातील काही मित्रपरिवार या सर्वांच्या सोबतीने गोविंद आणि अविनाशच्या संकल्पनेतून एक चला निसर्गरम्य वातावरण, पावसाळा चालू आहे आणि देवदर्शन घ्यायलाच पाहिजे या शुद्ध हेतूने आत्ता आमचा रूट चाकरवाडी, अंबाजोगाईची योगेश्वरी माता, चाकरवाडीची माऊली महाराज, पुढे गेलं तर कपिलधार आणि कंकालेश्वर मंदिर अशा पद्धतीने आमचा रूट ठरलेला आहे. त्या सोबतीलाच आता प्रस्थापन आम्ही करत आहोत. या ठिकाणाहून निघण्याच्या आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत. तर गोविंद असेल किंवा मग अविनाश आणि धीरज हे येत आहेत, तोपर्यंत मी आणि माझा परममित्र कृष्णा नागरगोजे आम्ही सोबत आहोत. चला तर तुम्हाला भेट घालून देतो आमच्या परम मित्रांची, जे की आज जय सेवा आर्मीमध्ये हे कार्यरत आहेत. कृष्णा, दोन शब्द.
नमस्कार, जय हिंद. कशा आहात सर्व? सर्वांनी भावाला सपोर्ट करायचा आहे आणि एक चांगला मार्गदर्शक म्हणून कधीही तुम्ही याचे व्हिडिओ पाहू शकता. तर सपोर्ट करा, मस्त राहा. जय हिंद.
चला तर अशा पद्धतीनं कमी शब्दामध्ये भावानं आपलं कौतुक केलेलं आहे, त्याबद्दल भावाचा अगदी मनापासून आभार. आणि आता ते त्यांनी पण भाऊ येणार आहे, तो पण आम्ही थांबलो. तर इथून पुढे काय करूयात आपण, ज्या ज्या पद्धतीनं रूट आपला होईल त्या त्या पद्धतीनं आपण नक्कीच काय करतोय, कसे कसे दर्शन घेतोय आणि आपला आजचा रूट कसा राहणार आहे, मौज मजा एन्जॉय सर्व गोष्टी तुमचे शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तोपर्यंत परत आपण चर्चा करूयात. तर अशा पद्धतीने आपले सर्व भाव आलेले आहेत आणि तुमच्या आता बरं सर्वांना राम राम.
राम राम म्हण आधी. आधी राम राम, आधी राम राम. अरे राम राम आधी. हा आता जरा.
तर ओळख घालून देतो, हे आमचे कृष्ण, आताच आपली भेट झाली.
राम राम बाबा पब्लिक.
पाठीमाग आमचे मित्र पाहू शकताय. अविनाश, घ्या 2 मिनिटं.
राम राम मंडळी. आता आम्ही चला, आमचे ड्रायव्हर साहेब आहेत परशुराम भाऊ वनवे आणि परममित्र आमचे कृष्णा भाऊ इकडे बसले आहेत. इथं गोविंद भाऊ, इथं धीरज भाऊ. धीरज भाऊचा नाद खोळा, आमचे चेअरमॅन आहेत धीरज भाऊ. धीरज भाऊ, राम राम म्हणा.
राम राम.
हा, आता मग दोन शब्द आमचे गोविंद नागराव बोलते. हा.
नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आता फिरायला. त्याला वर्षांनी सगळं सोडून निघाले आता मजा करायला. 2-3 घंटे आता फिरून फिरून येत आहो बेस्ट हॉटेलवर जेवण फिरणं करताव.
हा, चला बदल आता. आता आमचे कृष्णा भाऊ तुम्हाला प्रवचन थोडं करतील, 2 मिनिटं चालू करा. हा, जाऊ दे. हा भाऊ, आपलं चालू करा. ड्रायव्हर साहेब बोला.
तर अशा पद्धतीनं थोडक्या तुटक्या मुटक्या शब्दामध्ये आमच्या सर्व मित्रांनी ओळख घालून दिली आहे. आणि आज आम्ही ज्या ज्या पद्धतीने जातोय आणि पावसाळ्याचा आणि या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतोय. तर चला अविनाश सोबत नक्कीच आज फिरण्याचा योग आलेला आहे. तर त्या सोबतीला कृष्ण आहे, धीरज आहे, तिथे अंबानी, त्यात काही विशेष चर्चा करायचा विषयच नाही. आणि इंजिनियर साहेब गोविंदा आहेत. तर चला, गोविंदा रे गोपाळा.